Go ahead, please.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, हे नॉर्थ वेल्स you केमधल्या एका हॉस्पिटलमध्ये त्यांच्या हॉस्पिटलच्या एका कॉरिडॉरमध्ये लावलेलं आहे, कारण इथे वेगवेगळ्या देशांमधून स्टाफ मेंबर्स येतात, नर्सेस, डॉक्टर्स, फिजिओथेरपिस्ट, पेशंटसुद्धा. तर त्यांनी काय लिहिलं आहे बघा. Some of us are born here, some of us are drawn here, म्हणजे इथे आले आहेत, अं, खींचे चले आए म्हणतात तसं. But we all call it home. Welcome to S B T Bennett Post Grad Centre. म्हणजे त्यांनी सगळ्यांना वेलकमिंग असं वेगवेगळ्या भाषेंमध्ये लिहिलेलं आहे. ह्या अ, अरेबियन भाषा आहेत, ही युरोपियन भाषा आहे. तर अ, असं एक लोकांना वेलकमिंग असं इथलं कल्चर त्यांनी क्रिएट केलेलं आहे. बाहेर काही पॉलिटिकल लोक त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी जरी इथे इमायग्रंट विरोधात आवाज करत असले, मुस्लिम विरोधी आवाज करत असले, तरी प्रत्यक्षात बहुतांश जनता जी आहे, यंत्रणा जी आहे इथली, ती अशी लोकांना आपलंसं करून घेण्यासाठी उत्सुक आहे, कारण त्यांना माहीत आहे की या लोकांमुळे आपल्या सिस्टम्स चालतात आणि ते त्यांना आपलंसं करून घेणं त्यांना त्यांचं काम वाटतं आणि म्हणून लोकांना इथे यावंसं वाटतं, इथे सेटल व्हावंसं वाटतं. आणि चांगले चांगले म्हणजे आपल्याकडचे जे राष्ट्रवादी जे असतात, अ, वेगवेगळ्या धर्माच्या नावाने बाजार करणारे, ते सुद्धा त्यांचे सगळे मुलं बिलं इकडे शिकायला येतात, कामाला येतात आणि सेटल होतात इथे आणि इथून पण तेच उद्योग करतात भारतात राष्ट्रवाद पसरवायचे. तर दिस is something की जे आपल्याकडे काही पोस्ट बघतो आपण, हिंदू राष्ट्र, हे राष्ट्र, ते राष्ट्र, आणि मग आपल्याच तिथल्या आपल्या स्थानिक लोकांना अनकम्फर्टेबल होईल असं काहीतरी लिहितात, बोलतात, करतात, कायदे करतात. तर त्यांच्यासाठी एक छोटासा मेसेज आहे हा. आणि आप इकडे काही थो छोट्या मोठ्या छुटपुट काही पॉलिटिकल जमावाने दगडफेक केली, काही केलं की त्याचं लगेच आपल्याकडे गोदी मीडिया आणि आपल्याकडची मंडळी की बघा हे कसे देश दंगे करतायत आणि तिकडे असं होतं आहे, तसं होतं आहे. काय नसतं, मायनर काहीतरी असतं, त्याचा मोठा आपल्याकडे अं, मुद्दा केला जातो, फुगा फुगवला जातो. प्रत्यक्षात जमिनी लेवलवर या बऱ्याचशा देशांमध्ये अशा प्रकारचं वेलकमिंग आणि सगळ्यांना सामावून घेण्याचीच यंत्रणा अशा आहेत आणि मी हे डे टू डे इथे सगळं बघतो, जमिनीवर ऑब्झर्व करतो. याच्यातून आपल्या यंत्रणांनी धडा घेतला पाहिजे की एखाद्या पर्टिक्युलर भाषेचा आग्रह करतात का पर्टिक्युलर सण, पर्टिक्युलर रंग, इमारतीचे रंग, कपड्यांचे रंग, लोकांचे कपडे, लोकांचं खाणं याच्याबद्दल जो आग्रह धरतात, त्यांनी याच्यातून धडा घेतला पाहिजे. म्हणून मी हे पोस्ट करतो आहे. इतरांना देखील शेअर करा मित्रांनो.